बघा, तुमची वहिनी आज कसला बेत करते. माझी आज तब्येत बरोबर नाही, माझा असा पाय दुखतोय की बस काय सांगू तुम्हाला. तर बघा, तुमची वहिनी बनवते गरमागरम, काय म्हणतात ग याला?
भजे.
काय म्हणतात ग? त्रिशा, इकडं सरक, म्हैस मारल ती, बाजूला सरक.
भजे म्हणतात, भजे.
भजे?
हा.
काय आहे ग, काय म्हणतात त्याला? जोरात बोल की नरड्यात.
भजे.
हा, आज माझा व्हिडिओचा असा तो रिप्लाय कमेंटला गेलेला, सगळेच ताया हसत होत्या, म्हणत होत्या काय वा, दादांना रिप्लाय दिला एकच नंबर. बघितलं माझ्या शिव्या कशा असतात. तू शिव्या देशील काय मी जर म्हटलं तर दे म्हणून?
मला द्यायला येत नाही शिव्या.
R R R R. या जोरात बोल, काय म्हणली?
इथं मोप देते पण व्हिडिओ मध्ये नको मला शिव्या.
अगं सगळ्यांनाच द्यायचं असं कुठं म्हणतोय मी, एखाद्या असतात ना त्यांना वाईट बोलणाऱ्याला.
बायन दे मग.
खाऊन बघितलं का त्याला मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे का? हा, मग टाक ना त्यात. अगं लय पाय दुखतोय ग माझा, लय म्हणजे लय, असं का नाही मला दमच निघाना. आपण भजीचं हॉटेल चालू करू, करायचं काय? इथं खुर्चीवर बसू काय ह्या बारक्या? ऐक, तो पोरगा नेमका असा का फिरतो दिवसभर नेमकं इकडं तिकडं? त्याला तू दाब देते नाही का, त्याला तू सांगती का नाही गप बसत जा वगैरे काय? तर तो बोलवतोय, जा जा, काय म्हणतोय बघतो. मिरच्या पण टाक ना, मिरच्याच पण बनव ना, की अशी तळून काढते थोड्याशा साईडला तळून काढते का आतमध्ये बनवते म्हटलं.
वाहून.
चांगलं आहे आर्यन?
हा, आता.
बाबांना दे की र.
आत्याला खाऊ द्या.
आत्याला दे. पोचला आत्यापर्यंत. काकांना नाही का?
हाय.
हं. त्रिशा तू कोणाला देते? आत्याला?
काकाला.
कोणाला देते?
सगळ्याला.
काकाला. हाय कर, हाय कर, हाय. आमची त्रिशा हाय करती. बरी आहे तू? बरी आहे त्रिशा तू? भजे चांगले आहेत का? भजे चांगले आहेत का? आहेत म्हणे. अरे बाबांना पण द्या की, बसले त्यांनी इकडं. हा होय रे आर्यन, थांब ना जरा, दम काढ की रोहन, येईल ना, तिनं सोडते आतमध्ये ते भजे, दम काढ की. मला खरं लय चांगल्या कमेंट आल्या सगळ्यांच्याच, म्हणजे आज जे मग काय बोलत होतो ना त्याबद्दल चांगल्याच कमेंट आल्या. अगं ती बाई आहे ना ती मीना, ती सारखं वाईटच कमेंट करत होती, म्हणून दिला तिला रिप्लाय चांगलाच. आणि तो एक आहे दुसरा सॅम, तुझ्या सवतीचा पोरगा, खरं मग माझ्या डोक्यात बसला की तो, म्हणून दिला त्याला पण चांगलाच रिप्लाय.
तू काय करत होती केव्हापासून? हेच बनवते? काय त्याचं बघ बरं मॅटर, रोहनचा सॉल्व कर बरं.
थांब नीरा, दम निघत नाही का तुला? थांब.
अगं पाव आणायचा होता ग, हे पॅटीस काढायचा होता की मग.
माझ्यापाशी पैसे नाही, कुठं आणू?
मग आणायचा काय?
आणा.
पण तो मऊ पाव नाही भेटणार.
ते पण मऊ होते.
ते नाही मऊ होत.
आणि तेलमध्ये सोडल्यावर मऊ होते. कसं होत?
बरं आणतो, थोडासा ठेव पीठ त्यामध्ये. जरा व्हिडिओ काढतोय ना, जातो की, थांब की जरा, दम काढ, निघते काय काढते काय?
आज तो पितळ पितळ
हो का, काकाला काकाला द्या, काकाला द्या.
अरे तू पहिला दादांना दे, आजोबाला दे.
नाही, दादाला नाही, काकाला.
काकाला दिला, काकापर्यंत पोचलं. आता पहिला इथं दे म्हणलं तुला. दे की, माझे हात चांगले नाहीत म्हणून मी हात घालना.
खालतो एक फेर.
दे. खाल्लं पण काय दिल तर काय तुम्हाला पहिलं सगळ्याच्या आधी? हाय करा जरा, नमस्कार. हाय बारांनो, हाय. असं चुन्याचा हात आहे त्यांचा, खाऊन पिऊन. ऐ ऐ ऐ ऐ ऐ,
काय तोंडात
पहिलं त्यांनाच दिल तर त्यांनी, मीच वरडायलो त्यांना द्या म्हणून, द्या म्हणून. आमचे बाबा फक्त एकच व्यसन करतात आता, ते पण तुम्ही बघितलंय, सांगायचं करू नका. बाकी तसलं काय ते. ही आपली म्हैस, हिचे पैसे राहिले द्यायचे, ही आणली बघा कशी आहे म्हैस. हिचं नाव काय ठेवू मी ह्या म्हशीचं? त्यांना म्हणलं थोड्या दिवसाचं मला टाइम द्या आणि तिथून म्हैस आणली, कारण ते लोक पुन्हा दुसऱ्याला दिलं तर मग नाही भेटणार म्हणून घेऊन आलो मी जाऊन. तिला व्यसन पण टाकला होता, पण आज तोडूनच टाकलं म्हणते ना. मीठ वगैरे सगळं व्यवस्थित. किती बारे हाय करते ग बाय, इकडे ये.
पाच वेळा.
अगं कुठं पळती, लय लाडात ती ती. आ आ ए त्रिशा पप्पी दे ग गोड गोड अशी. आहा आहा, शाळेत जाते का? जाते. इकडे बोल की आत्याला म्हणावं शाळेत जाते मी. आत्या शाळेत जाते. काकाला म्हण, काकाला सांग की. तो का आपला कल्याणचा काका बघतो गे, तो की बघतोय, तो की. अगं तुला बघतोय की. तिला म्हणलं कल्याणचा काका तर दाखव म्हणते.
पप्पा कस पुचडी मारी देख तर, कस पुचडी मारी देख.
आणि हा इकडं पेशंट, पेशंट कुणी मारलं? शेपूट मारलं.
मग
जरा लांबून यायचं ना रे. अरे उठ, त्याला बसू दे. उठ की,
माझे हेटा का खाली माझे ही दुखायलंय पाय.
पाय दुखतंय. सरक बघलेला, त्याला बसू दे. तो कसा त्याच तो
पेशंट आहे.
आया आया मन पच देवा होतं पण
पेशंट आहे.
बघा तुमची वहिनी किती चालू आहे. तिच्याकडं पाव आण पाव. मला काय म्हणली, माझ्याकडे पैसे नव्हते म्हणली आणि आता हळूच म्हणती मग नंतर मला देणार काय? म्हणलं देतो, तर पुन्हा तिनं पाव मागितलं. काय 10 रुपयाचे पाव, 10 पाव बस झाले. आपण किती जण आहे? 1 2, मी एक 3, हे एक 4, 5 6, 6 जणाला एक एक.
स्वतः
मला म्हणजे मला 2 2 म्हणजे, आणि तुमचे किती?
पहिलाच किती मला दोन,
5चे एक एक, 7 झाले.
मला दोन,
बरं रोहनला 2, 8, 8 झाले.
बरं जात.
आर्यनला 2, 9 झाले आणि एक त्रिशाला म्हणजे जास्त.
त्रिशाला
भजी करण्याचं कारण मी करणार नव्हती.
हां.
मग ते
आलंय मग मी दुसऱ्याने भजी केलंय, मला खाऊ वाटायले.
कोणी केलं त्या?
बाजूच्या.
इकडं नाही. मग त्यांनी दिलत काय त्याला?
काय माहित, मी झोपलेले.
दिलत काय तुला?
आज कोणी
काल दिलत्या काय मग काल तुला? तुला दिलत्या?
तीन झाले
तुला नाही दिल्या? नाही दिल्या?
काय
जो म्हणजे मला काय म्हणतोय तेच कळना. दिल्या की नाही दिल्या? दिलत्या पण चांगल्या नव्हत्या.
त्रिशा राहते मित्र
त्रिशाच्या हातात दिलत त्यांनी.
मग
मग त्यांनी बाजारात आणला असतील, आज बाजार आहे तिथून.
आज
थोडं मिरचीची पण बनव ना, माझ्या तोंडाला टेस्ट येणार, लय आजारी पडलोय बघ मी.
पप्पा
मिरची एवढी अंगार आहे, अंगार की भंगार.
असू दे असू दे असू. नाहीतर असं कर मग, ते पहिलंच हे आपण तू तळून काढतील पुन्हा मीठ टाकते बघ, तसं कर मग.
पण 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 पप्पा खरं मग खावा
खा खा खा. चल अगं सगळ्यांना सांग तरी खायला या म्हणून, भजे खायला या म्हणून. मी चुलीवर गरमागरम भजे बनवते म्हणावं, या खायला असं सांग तरी. हम्म, हम्म,
सांगते की ताईनं दादानं या गरमागरम भजी चुलीवरची खायला.
खावा मग ते कोणती खा, मग ते कोणती
का गॅसवर पण बनवताव की काय चुलीवरच नाही, पण या खायला.
हम्म.
काका
आणायला गेले पाव.
ते पीठ राहू दे की पाव आणलं की सोड, आणि पुन्हा मिरच्या तळ.
आणते मग.
आणि आज भाजीत मटण आहे त्यात.
मन
माशाची आहे भाजी पडलेली.
कधी आणलं मासे? रात्रीची भाजी तशीच ठेवली तू.
काय होतंय तुला?
अगं ते हाय वाटतंय ना, कर की मला खाऊ दे, माझ्या तोंडाला चव येईना एकतर.
हा.
काय हा अन हा.
काका या खायला.
हा.
कोणते काका?
आपले काका.
आपले काका होय. परत एक विषय सांगतो, दादा काय म्हणत होते मला फोनमध्ये, ते तुला सांगितलंय वाटतंय ना, तरी पण सांगायलोय. हा तुला माहित आहे, माहित आहे तुला, ते सांगितलेलं त्या दिवशी.
अगं ते नाही का मी म्हणलो, दादा म्हणत होते की रोहनला भेटायला न आलेल्या यादीमध्ये माझं नाव नको टाकू, कारण मी एवढ्या लांब आहे असं. म्हणजे रिझर्वेशन भेटत नव्हता त्यांना ना, एक महिन्याचं भेटतंय नंतर, म्हणजे पुढच्या महिन्यात. आणि पुढच्या महिन्यात त्यांनी नाही येऊ शकत, कारण ते प्लॅन त्यांचा दुसरा आहे. त्यामुळं असं येऊ शकतात की येतील की दिवाळीच्या टायमिंगला येतील आता, नाहीतर अधूनमधून.
हा, आवाज तुम्ही काका.
काका येतंय? कधी येतंय?
दिवाळी.
त्याच्या आधी पण मनात आलं की येतील, काही सांगता येत नाही. चल बाय कर, व्हिडिओ लय लांबला.
बाय.
बाय बाय कर ग.